रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे असं म्हणता येईल. मित्रांनो, आज बांगलादेशामध्ये कांद्याची निर्यात वाढलेली दिसून आलेली आहे. तर कोणत्या ठिकाणाहून किती गाड्याची निर्यात झाली, टोटल किती गाड्यांची निर्यात झाली, बाजारभाव त्याला काय मिळाला याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज गोजडांगा बॉर्डर येथून एकतीस ट्रक कांद्याची निर्यात ही बांगलादेशमध्ये झालेली आहे. तर सोना मस्जिद बॉर्डर येथून पंचेचाळीस गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर हिली बॉर्डर येथून चार गाड्याचे एक्सपोर्ट आज झालेली आहे. तर बेनापोल बॉर्डर येथून दोन गाड्यांचे एक्सपोर्ट आज भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, अशा चारही ठिकाणाहून मिळून टोटल ब्याऐंशी गाड्यांची एक्सपोर्ट कांद्याची आज भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव त्याला पाहिला तर अठ्ठेचाळीस रुपये किलोपासून एकोणसाठ रुपये किलोपर्यंत आज बॉर्डरवर त्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, एकूणच कांद्याची निर्यात बांगलादेशामध्ये आज बऱ्यापैकी झालेली आहे आणि बाजारभावही त्याला बरा मिळालेला आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.